कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर वीज वितरण उपविभागाच्या कार्यक्षेत्रात गेल्या 4-5 दिवसापासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व वादळी पावसाने महावितरणचे तब्बल 6 लाखाचे नुकसान झाले आहे. यामुळे महावितरणचे अक्षरशः कंबरडेच मोडले आहे. वीज वितरणच्या 3 डीपीवर वीज कोसळली असून सुमारे 22 वीजपोल जमीनदोस्त झाले आहेत. वीजवाहक तारा तुटल्याने अनेक गावांचा विद्युत पुरवठा बंद झाला होता. रहिमतपूर, अपशिंगे, धामनेर, अंबेरी, साप, मोहितेवाडी, गोगावलेवाडी या गावासह आजूबाजूच्या गावातील व वाड्या वस्त्यामधील सुमारे 22 वीजपोल कोसळले आहेत. काही ठिकाणी वीजवाहक तारांवर झाडे तर काही ठिकाणी झाडांच्या मोठ्या फांद्या पडून वीजपोल कोसळले आहेत. तसेच नलवडेवाडी, किरोली व गोगावलेवाडी येथील 3 डीपीवर वीज कोसळल्याने डीपीचे मोठे नुकसान झाले आहे. रहिमतपूर उपविभागातील सर्व कर्मचारी कोसळलेले वीजपोल उभारणे व डीपी दुरुस्तीत गुंतले आहेत. पडझडीचे सुमारे 90% काम पूर्ण झाले आहे. मात्र अद्याप रात्रंदिवस पाऊस सुरू असल्यामुळे कामात अडथळे येत आहेत. मात्र तरीही ग्राहकांची गैरसोय दूर करण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती रहिमतपूर वीज वितरण उपविभागातील रहिमतपूर शहर सहाय्यक अभियंता रवींद्र धर्मे यांनी दिली.